मंडळी, एक एक निवडणूक एकेका व्यक्तीची असते, तशी काही वेळेला कुटुंबाची. म्हणजे झालं असं की परभणीमध्ये सुरेश Varpudkar यांनी आपल्या कुटुंबातल्याच चार जणांना एकाच नाही तीन वेगवेगळ्या पक्षाकडून तिकीट दिलं. आहे का नाही भले शाबास. पण नागरिक त्यांच्यापेक्षा भारी निघाले. नागरिकांनी या सगळ्या Varpudkar कुटुंबियांच्या बद्दलची आपल्या मनातली नाराजी अगदी उघडपणे, म्हणजे मतदानातून उघडपणे व्यक्त केली आणि जवळपास एक अपवाद सोडला तर सगळ्यांना घरी बसवलं.
परभणीकरांचा घराणेशाहीला घराचा रस्ता. वरपुडकरांच्या कुटुंबातील पाच पैकी चौघांचा पराभव. राजकारणात कुटुंबियांना सेटल करू पाहणाऱ्या माजी मंत्री आणि भाजपचे नेते सुरेश Varpudkar यांना परभणीकरांनी घरचा रस्ता दाखवलाय. घरातल्या पाच जणांना वेगवेगळ्या पक्षातून राजकारणात उतरवलं, पण पाच पैकी चौघांना परभणीकरांनी नाकारत घरी बसण्याचाच सल्ला दिलाय. तर फक्त पुतण्या अजित वरपुडकरनं कुटुंबाची लाज राखत विजय मिळवलाय. भाजपकडून शिंगणापूर गटातून मुलगा समशेर वरपुडकरचा पराभव झालाय, तर भाजपकडून दैठणा गटामधून सून प्रेरणा Varpudkar यांचाही पराभव झालाय. ठाकरे गटातून झर्री सर्कलमधून मुलगी सोनल Varpudkar या लढत होत्या, मात्र त्यांचाही पराभव झालाय. तर लोहगाव गटातून भाजपकडून पुतण्या उत्कर्ष Varpudkar विरुद्ध काँग्रेसमध्ये गेलेला दुसरा पुतण्या अजित Varpudkar अशी लढत झाली आणि अजित Varpudkar यांचा विजय झालाय. लोहगाव गटात Varpudkar कुटुंबातच लढत झाली, त्यामुळे Varpudkar कुटुंबातला कलह देखील समोर आलाय. सुरेश वरपुडकरांवर पुतण्या अजित वरपुडकरांनी गंभीर आरोप केलाय. पाडण्यासाठी चुलत भावाला विरोधात उभं केलं असा आरोप त्यांनी केलाय.
काय वाटतं एकूण या विजयाच्या संदर्भामध्ये?
नाही, मी असं सांगू इच्छितो आपल्याला, घरातला उमेदवार मी ऑलरेडी दोन हजार बारालाही निवडणूक लढवलेली.
एक
त्यावेळेस दोनशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस पराभव झाला होता.
हो.
त्यानंतर सर्कल आरक्षणमध्ये होतं. तर ह्यावेळेस ओपनला झाल्यामुळे मी ही निवडणूक लढवली काँग्रेसकडून आणि त्यामुळे मी माझा सेपरेट माझा पक्ष आहे. घराचा ह्याचा किंवा घराणेशाहीचा काही संबंध येत नाही.
नाही, घराणेशाहीचा संबंध नाही, मात्र घरातील एक उमेदवार तुमच्या विरोधात होता ना?
हां हां, घरातील एक उमेदवार होता, तो भाजपकडून होता.
हो हो. ती ती.
माझ्या हिशोबानं चार नंबरला का पाच नंबरला आहेत माझ्या हिशोबानं.
परभणी जिल्ह्याच्या राजकारणात अनेक दशकांपासून Varpudkar कुटुंबाचा दबदबा राहिलाय. सुरेश Varpudkar यांनी कुटुंबातील उमेदवारांना उमेदवारी मिळवण्यासाठी केलेला फॅमिली ड्रामा बराच चर्चेत राहिला होता, पण सुज्ञ मतदारांनी एकाधिकारशाहीला आणि घराणेशाहीला नाकारत कडक इशारा दिलाय. या पराभवामुळे सुरेश Varpudkar यांच्या स्थानिक राजकारणातील पकडीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
परभणीकरांनी घराणेशाहीला पूर्णपणे नाकारलं असं म्हणलं तर ते आजच्या घडीला चूक राहणार नाही, कारण परभणी जिल्हा परिषदेच्या मैदानात Varpudkar घराण्याचे एक दोन नव्हे तर तब्बल चार सदस्य यांना जनतेनं खरं तर नाकारलेलं आहे.
माजी मंत्री सुरेश Varpudkar यांच्या घरा अ, यांच्या अ, चिरंजीव शमशेर Varpudkar यांचा शिंगणापूर अ, जिल्हा परिषद सर्कल येथून ते- ठाकरे गटाचे पांडुरंग खिल्लारे या साध्या कार्यकर्त्याने त्यांचा पराभव केलेला आहे. तर सून प्रेरणा Varpudkar यांचा दैठणा येथून काँग्रेसच्या ज्योत्स्ना घाडगे यांनी दारुण पराभव केलेला आहे. खरं तर Varpudkar यांच्या कन्या सोनल Varpudkar ह्या ठाकरे गटाकडून अ, झरी येथून उमेदवार होत्या, मात्र सोनल देशमुख Varpudkar यांचा देखील अ, दारुण पराभव या ठिकाणी झालेला आहे. आणि अ, भाजपचे दिलीप देशमुख यांनी अ, झरी येथून अ, सोनल देशमुख यांचा पराभव केलेला आहे. खरं तर वरपुडकरांच्या पुतण्या बोनी Varpudkar यांचा देखील अ, या ठिकाणी भाजपचे उमेदवार होते, ते त्यांचा पराभव झालेला आहे.